तुमची डाळ वाटून टाकू.
बापाच्या आठवण ध्यान झालं बापासाठी आशीर्वाद बाप.
Welcome to my channel Vidya's Lifestyleमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ताच माझी सकाळ झाली आणि आत्ता आंघोळ करून बाहेर आले. तर तुम्हाला ना एक गोष्ट सांगते. आज ना शाद आहे आणि ना आज आमच्या इथे ना दोन काका येतात आणि आपले पूर्वज ते गेले, त्यांचं नाव सांगून ते लोक गाराणा गातात. ते मी तुम्हाला आता
मेलेल्या माणसाची आपल्या कोण वाडवडील असतात, आजोबाजी, त्यांचं नाव वाढतात, त्यांची नावं वाढतात मेलेल्या माणसाची.
हां.
पितृपक्षामध्ये म्हाळवस महिना असतो ना, म्हाळ असतात प्रत्येकाचे.
हम्म.
ते वाडीच्या दिवशी प्रत्येकाची नावं वाढतात. म्हणजे आपल्या वारलेल्या माणसांची, मेलेल्या माणसाचे आजोबा, आजी, वाडवडील, सासू सासरे यांच्या नावाने नावं वाढतात.
हम्म.
ठीक,
पितृपक्षामध्ये त्यांच्या आत्म्याला शांतता लागावी.
बस एवढंच करता.
हा.
हां,
वडील माझे.
आहेत ना वडील?
हा, नाही नाही, माझं नाव सूर्यकांत प्रकाश शिरवाडकर.
वडील आहेत का? तुमचं नाव? हा. सूर्यकांत बाबांनी धर्म केला, प्रकाश बापाचा उद्धार केला. सूर्यकांत मुलाने प्रकाश बापाच्या नावाला म्हाळवस महिन्यात ज्ञान झालं व मुलाला बापाच्या नावाला. तुम्ही वाजवा सोबत. बापाच्या नावाला बाबा मरणाच्या येळेला हाका मारावा मुलाला, जातो बापाला बघायला, गाठ बापाची गयाला, पाणी बापाला पाजायला, मिठा बापाला घालायला. बाबा बोलतो ग मुलाला, मी ग जातो स्वर्गाला, संभाळ मुलं लेकर तान्या गाईची वासर. आठवण बापाची काढताना वाईट वाटतं ग मनाला, लहानाचं मोठं केलं प्रकाश बापाची आठवण, ध्यान झालं बापासाठी आशीर्वाद बाप.
हो, त्यांच्या वडिलांचं घर आहे.
दुसरे कोण आहे बा?
माझ्या वडिलांचा किसन सीताराम केलुसकर.
काय नाव तुमचं? नाव
किसन सीताराम केलुसकर.
तुमचं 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 नाव काय?
हा, माझे नाव विद्या.
विद्याबाई धर्म केला, किसन बाबाचा उद्धार केला. एवढ्या विद्या ग मुलीनं किसन बापाला बापाच्या नावाला आज महाच्या दिवसाला ध्यान झालं व मुलीला बापाच्या नावाला. बाबा मरणाच्या येळेला लेक पहिल्या गावाला हाका माराव मुलीला, गाठ बापाची घराला, पाणी बापाला पाजायला, मीठ घालती गळ्याला. बाबा बोलना चालना, दाया करती देवाला. बाबा बोलतो लेकीला, काय झालं बाया तुला की बाबा बोलना चालना, ध्यान बापाचं काढताना वाईट वाटतं ग मनाला. आज म्हाळवस महिन्यात बापाच्या आठवण लाडक्या लेकीनी.
शिरवळकर भास्करा तुळजा भवानी मातेनी वर्ष आनंदात जावावं, वर्ष सुखाचं जावावं. आशीर्वाद तुमच्या मुलांना, लेकरबाळ सुखाची राहावी, कामधंद्याला बरकत, पैशा पाण्याला बरकत येवावी, इडे पिढे जावावी आणि वर्षानुवर्ष आनंदाचं जावं. अंबाबाईनी भवानी मातेनी मनोकामना त्यांच्या पूर्ण व्हाव्या, सुखाचा दिवस जावं.
हे होतं ते. आणि ह्यासाठी मी ना फटाफट आंघोळ केली, तर एवढ्या लवकर येत नाही ते, जरा लेट येतात. ह्यावेळी लवकर आले आणि वाजले किती, 9 वाजले, नाहीतर 11, 10 अशा टायमाला येतात. नशीब मी आज लवकर उठले आणि आज मला लवकर उठायचंच होतं, कारण आज आहे शात आणि माझ्या बाबांसाठी पण मला ठेवायचं आहे, माझ्या सासऱ्यांसाठी. त्यामुळे फटाफट जेवणसुद्धा करायचं त्यांच्यासाठी. त्यामुळे मी बरं झालं लवकर उठली. चला आता त्यांच्यासाठी चाय ठेवली, कारण त्यांना चाय हवी होती. आणि आता जेवणाला लागते, फटाफट जेवण करते. आणि आज पाऊससुद्धा येतोय, काय माहीत. तर चला आता मी फटाफट कामं घेते करून. तर चला फायनली जेवण झालं आहे माझं आणि आता वाजले 1:15. मेन गोष्ट फटाफट ना माझ्या बाबांना ना काले वाटाण्याची भाजी आवडते आणि माझ्या सासऱ्यांना ना पावटे आवडतात. तर ते माझ्याकडे नव्हतं. मेन गोष्ट मी रात्री ना ह्या दोन्ही करताना भिजत नाही घातलेले होते आणि मला थोडे थोडेच हवे होते. तर फटाफट आधी मार्केटमध्ये गेली, केळीचं पान घेऊन आले आणि भिजलेले कडधान्य घेऊन आले आणि मग त्याची भाजी केली. आणि मिक्स भाजी पण लागते, तर मिक्स भाजी पण करून घेतली. तर चला आज सर्व पुत्र अमावस्या आहे, त्यामुळे बाबांसाठी आणि माझ्या सासऱ्यांसाठी मी ही वाडी ठेवते. तर काय काय बनवले माझ्या बाबांच्या आवडीचं आणि सासऱ्यांच्या आवडीचं दाखवते तुम्हाला. सगळ्यात पहिला ही मिक्स भाजी आहे, मोठ्याची भाजी, काळे वाटाण्याची भाजी आहे बनवली. आणि ही वाटपवाली डाळ बनवली. आमच्या ना मालवणी पद्धत म्हणजे अशी वाटप टाकून डाळ बनवायची असते, तुरीची डाळ. आणि खास करून आजच बनली आहे ती, नाहीतर मी नॉर्मल डाळ बनवते. तर बघा ही मालवणी पद्धतची वाटप टाकलेली डाळ ही माझ्या बाबांना भरपूर आवडायची आणि माझ्या सासऱ्यांना पण, सासरे आणि बाबा हे आमचे आवडीची डाळ वाटप टाकून सुद्धा बनवले. आणि भात ते नेहमीच बनतं आमच्याकडे. तर आता मिस्टरांची वाट बघते. माझे मिस्टर ना कधी वेळेवर येत नाही, मला ह्या गोष्टीचा खूप राग येतो. कारण आता ना इथे काव काव कावले करतात आहे आणि आता पावसाचं पण वातावरण. तर माझं असं म्हणणं आहे की लवकर ते येऊन जेवून गेले असते ना तर मला मनाला जर बरं वाटलं असतं. तर चला आता मी पान वाढायला घेते, म्हणजे तो आल्यावर दाखवते. असं ठेवू ना.
बस तीनच असतं. गलास पण ठेवते. हा माझ्या बापाचा मी ठेवते. बाबा ये बाबा आणि जेवून जातो. खूप आवडीने जेवण बनवलं मी तुझ्यासाठी. हो हो.
जाऊ.
तुझ्या ताटातले घेतलं, मच्छीचं घेतलं. आता बघतोय काय खाणार, खायचा विचार चालू आहे त्याचा. भात खातोय आता, डाळ भात. आपणला डाळ भातच आवडायचे. बरं वाटलं जर. मच्छी घेतली, चव बघितली. तर चला आता मी पण जेवून घेते. तर आता जेवून घेतो आम्ही फटाफट, कारण आज भरपूर काम आहे मला. तर चला फटाफट जेवून घेऊया. तर आता माझं जेवण झालंय. माझं काय आमच्या चौघांचं जेवण झालंय. मिस्टर ऑफिसला गेले आणि बरं वाटलं. म्हणजे कावला आला आणि ते मिनी बनवलेलं जेवण थोडंफार तरी जेवून गेला. अजून मी टॅरेसवर गेली नाही आहे, आता जाऊन बघेल थोड्या वेळाने की पुरं संपलं आहे काय, कारण आज भरपूर कावले होते, पण त्यांचं मन नव्हतं आज काय काय खाणार, कुठे कुठे जाऊन खाणार हा त्यांचा विचार असेल. नाही तर वेळेला काय कावळा माझ्या खिडकीच्या इथे येतोच काव काव करत, पण यावेळी नाही आलाय. तर वरती टॅरेसवर ठेवलेलं होतं, ते जेवलं थोडंफार आणि ह्याच्यानंतर मग आम्ही जेवून घेतलं. आता घरात कामं भरपूर आहे. तुम्हाला भांड्याचा रोंबाट दाखवते मी, कारण सकाळची नाश्त्याची आणि आता जेवण केली ती, परत जेवल्यानंतरची भांडी काहीच घासली नाही. मी बोलली ते घासत बसली ना तर मग मला जेवण करायला सुद्धा लेट होईल आणि मग ते कावळ्यांना द्यायला पण लेट होईल. त्यामुळे मी बोलली आधी ही भांडी ठेवली, घरातले कामं सर्व ठेवले आणि जेवणाला लागले. तर आता भांडी दाखवते बघा मी केवढी भांडी जमा करून ठेवलेली. भांडी ही चाय नाश्त्याची भांडी आहे, ती इथे एका ट्रेमध्ये ठेवली. भरपूर हा म्हणजे असा किचन मोठा आहे, वटा छोटा आहे, त्या वट्यावर ही भांडी राहिली ना. तर हे जेवण केलेली भांडी आहे, परत जेवून झालेली भांडी आहे, सर्व मला आवरायचं आहे. हे बघा सर्व कामं झाल्यानंतर मला जायचं आहे दादरला देवीचं सामान आणायला, कारण माझ्याकडे बसतो देवीचा घट. तर मी बोली हे सर्व आवरून घेते, कामं आवरून घेते आणि मग नंतर दादरला जाते आणि देवीचं सामान घेऊन येते. तर आता इथे मी तुम्हाला असं कामं विमं दाखवत बसली ना, ते तर आपल्याला करायला लागते. हार बाई करते घरामध्ये कामं म्हटलं तर, ते मी नाही दाखवते तुम्हाला, तर कारण मी आवरून घेते पटापटा, कारण मला पण जायचं आहे. तर देवीसाठी काय काय आणलं ना त्याचा ब्लॉग जमला तर मी तुम्हाला दाखवेलच, नाहीतर मग उद्या ब्लॉग माझा. वाटलं एवढं मिनी जेवण बनवून कावले खाऊन गेले, ते छान वाटलं. एकच आलेला कावला. माझे मिस्टर बोलतात माझे पप्पा आले, ठीक आहे, त्याचे पप्पा आणि माझे पप्पा, कोणाचे तरी पप्पा येऊन जेवून गेले ना, ते महत्त्वाचं आहे. तर चला आता घरात कामं भरपूर आहे, इथेच मी माझं ब्लॉग एंड करते. तुम्हाला माझे ब्लॉग आवडत असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि तुम्हीसुद्धा केले आहे का सर्वपुत्र अमावस्या अशी साजरी, तर नक्की कमेंटमध्ये सांगा. चला बाय बाय.